करतो रे? बकरी सोडतो. कुठं बांधायची? कुठं? नदीत. नदीत नेतो. सोड मग. बाय. येते का सोडता? येते ती? सोडतो. सोड मग तिला. काय खाती ती? काय खाती? काय काय खाती? काय? बांध ना तिला पण, बांध ना. तिला बांधायची कुठं? तिकडं नदीत नेऊन बांधतो. जा त्या पिल्लूला बांध छोट्या, जा. मग हिला बांधायची नको पिल्लू, ती खाती ना, खाती ना ती, तिला नको बांधू. उठ उठ ना, नको सोडू ते. कोणाला देतो आवाज? कोणाला? तिकडं कोण नाही. नको ना सोडू पिलू. तुला नेता येणार आहे का तिला? हा, घेऊन जाता येणार आहे तिला? येणार आहे? कुठं नेणार आहेस तिला? कुठं? नदीत. आणि काय करणार आहे नेऊन? खायला. काय काय करतेत? खातेत. कोणाचं पिल्लू आहे पिल्लू ते? तुझं आहे? किती आहेत? 10. एवढे आहेत? एवढे पिल्लू आहेत? जा त्यांना खायला टाक, जा जा खायला टाक, जा ना खायला टाक ना त्यांना, जा चारा टाक. तिकडनं घेऊन ये जा, आजीकडून घेऊन ये जा. गेली आजी? कुठं गेली? फोन आला, थांब. काय रे?